सकाळी लवकर उठणे ही एक सवय खूप चांगली आहे. कितीतरी मुलं आपण जर पाहिलो तर मुलं लवकर उठत नाहीत बघा हां, कारण 9 वाजले, 10 वाजले तरी आईवडील हाका मारत असतात, पण मुलं लवकर उठत नाही. ही खूप वाईट सवय आहे. म्हणून लहान वयातच तुम्ही काय करायला पाहिजे, चांगली सवय लावून घ्यायला पाहिजे. तर या ठिकाणी बघा, सकाळी लवकर उठल्यामुळं आपण काय होतो, दिवसभर फ्रेश होतो, आनंदी होतो आणि त्यानंतर दिवसभर आपला सगळा उत्साह वाढतो. हा मुलगा लवकर उठल्यामुळं हा कसा आनंदी आणि हा फ्रेश दिसायला लागलाय, ही खूप चांगली सवय आहे. त्यानंतर सकाळी उठल्यामुळं आपल्याला काय होतं, व्यायाम करायला सुद्धा वेळ मिळतो आणि व्यायाम केल्यामुळं आपले शरीर सुद्धा काय राहतं, तंदुरुस्त राहतं. म्हणून सकाळी लवकर उठणे ही एक खूप चांगली सवय आहे. त्यानंतर दुसरी सवय आहे पसारा आवरण्याची सवय. म्हणजे घराभोवती पसारा असतो किंवा आपण अभ्यास केल्यानंतर आपली पुस्तकं तिथंच असतात बघा, तेव्हा ती पुस्तकं व्यवस्थित आवरणे, घरातली छोटी मोठी कामं करणे, आपलं दप्तर व्यवस्थित आवरणे हे सुद्धा चांगली सवय आहे. आता या ठिकाणी रेल्वे आहे, त्या रेल्वेमध्ये तुम्ही बसलेला असणार आहे आणि रेल्वेतील हा जो कर्मचारी आहे तो संध्याकाळी त्या लोकांना हे दिलेलं असतं, चादरी दिलेल्या असतात आणि सकाळी उठल्यानंतर ज्यांना चादरी मिळाल्या आहेत ती चादरी नीट घडी घालून ठेवत नाही आहेत, ती अस्ताव्यस्त कशीही टाकलेली आहे. पण काही लोकांना चांगली सवय असते की आपण उठल्यानंतर आपलं अंथरूण व्यवस्थित घडी घालून ठेवावं आणि काही लोकांनी मात्र तिथं व्यवस्थित घड्या घातलेल्या देखील आहेत. म्हणजे आपल्याला जर व्यवस्थितपणा, पसारा आवरायची सवय असेल, नीटनेटकेपणाची जर सवय असेल तर सर्व काही आपलं घर नीटनेटकं राहतं. ही 2 नंबरची सवय. त्यानंतरची सवय आहे बघा, शरीराची योग्य निगा राखणे. म्हणजे आपलं स्वतःचं शरीर सुद्धा व्यवस्थित ठेवलं पाहिजे. तर पहिल्यांदा बघा, आंघोळ करणे. सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ केली पाहिजे. त्यानंतर दात घासले पाहिजेत. सकाळी दोनदा दात घासले पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी. त्यानंतर वाढलेले केस कट केले पाहिजेत, नखातली वेळच्या वेळी घाण काढली पाहिजे. आणि पुन्हा बघा ही मुलगी काय करत आहे, हात धुत आहे. म्हणजे जेवायच्या आधी, जेवल्यानंतर, शौचाला जाऊन आल्यानंतर, खेळून आल्यानंतर आणि शाळेतून सुद्धा आल्यानंतर आपण आपले हात पाय साबणाने स्वच्छ धुतले पाहिजेत. ही एक खूप चांगली सवय आहे. त्यानंतर पुढची सवय बघा हा, 4 नंबरची सवय आहे दररोज वाचन करणे. तुम्ही दररोज पुस्तक वाचता, अभ्यास देखील करता, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर पुस्तके वाचण्याची सुद्धा गरज आहे. बघा, त्यामुळे आपल्या कल्पनाशक्तीला सुद्धा काय मिळतो, वाव मिळतो आणि आपल्या बुद्धीला सुद्धा चालना मिळते. म्हणजे आपण पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त इतर संदर्भ ग्रंथ असतात, गोष्टीची पुस्तकं असतात, ती सुद्धा आपण वाचली पाहिजेत. कारण ही पुस्तक वाचल्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये काय पडणार आहे, आणखीन भर पडणार आहे, कल्पनाशक्ती वाढणार आहे, बुद्धीला चालना मिळणार आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे की दररोज आपण अभ्यास केल्यानंतर एक अर्धा तास तरी अवांतर वाचनाची सवय लावून घेतली पाहिजे. म्हणजे रोज किमान अर्धा तास वाचन करायला हवे.
त्यानंतरची पाचवी सवय आहे बघा, मोबाईल आणि टीव्हीचा वापर टाळणे. आता तुम्हाला पाहिलं तर आताच्या ह्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये मोबाईलचा अतिव्यापर आहे. मोबाईलचे जसे फायदे आहेत तसं नुकसान देखील आहे, पण इतकं नुकसान आपल्या शरीराला कारणीभूत ठरणार आहे की मोबाईल वापरण्यामुळे. त्यामुळे पालकांनी तर व्यवस्थित लक्ष दिलंच पाहिजे, पण आपण सुद्धा स्वतःहून त्या मोबाईलचा वापर करायचा नाही आहे. तर बघा हा, मोबाईल लहान मुलं एखादं रडत असेल तर आपण पटकन लगेच मोबाईलवर गेम खेळायला देतो, गाणी खेळायला देतो आणि बघत बसतो तो मुलगा, आणि त्यामुळं त्याचे डोळे खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मोबाईलला असा पूर्ण वापर, टीव्हीचा पूर्ण वापर न करता मनोरंजनासाठी टीव्ही आणि मोबाईलचा वापर आपण केला पाहिजे आणि मुलांना त्याच वेळी मोबाईल दिला पाहिजे. बघा हा छोटा मुलगा किती आहे लहान, तरीसुद्धा हा मोबाईलचा वापर करतोय, त्यामुळे त्याच्या म्हणजे शरीरावर, डोळ्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे, म्हणून शक्यतो मोबाईल हा टाळावा. त्यानंतर सहावी सवय आहे चूळ भरण्याची सवय. बघा सगळे लोक जेवतात, पाणी पितात, पण चूळ मात्र भरत नाहीत. मग आपण काय केलं पाहिजे, तर मुलांनी काय केलं पाहिजे की सकाळी आपण ज्यावेळी जेवतो त्यावेळी चूळ चांगली भरली पाहिजे. चूळ नाही भरली तर काय होईल, तर चूळ नाही भरली तर बघा हे जे अन्नकण आहेत ते दातामध्ये अडकतील, दात कुजणार, हिरड्या कुजणार, जंतू संसर्ग होणार आणि आपल्या हिरड्यांना, दातांना त्रास होणार. त्यामुळे आपण काय करायचे आहे तर काहीही खाल्ल्यानंतर चूळ ही भरायची आहे. बघा म्हणजे आता यानंतरची जी सवय आहे ती 7 नंबरची सवय बघा कोणती. आता पालकांनी तिची सवय लावायला पाहिजे की चूळ कशी भरायची ही मुलांना सवय लावून दिली पाहिजे. त्यानंतर पुढची सवय आहे दुसऱ्यांना मदत करणे. म्हणजे बघा आपण वर्गामध्ये एखादा मुलगा पेन्सिल जर नाही आणली तर आपण त्याला काय करायला पाहिजे, पेन्सिल द्यायला पाहिजे. म्हणजे वेळोवेळी वेगवेगळ्या घटना ह्या घडत असतात, त्या घटनेनुसार आपण एकमेकांना मदत केली की सगळ्या मुलांची काय होत असते, प्रगती होत असते. इतर बघा ह्या मुलगीला चालता येत नाही पण सर्वांनी मिळून तिला मदत केलेली आहे. इथं दोन अनोळखी व्यक्ती आहेत, आपल्याला माहिती सुद्धा नसतात, पण आपण त्यांना वेळच्या वेळी मदत केली पाहिजे. पण अनोळखी व्यक्तीला कशी मदत करायची हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अनोळखी व्यक्तीने जर तुम्हाला चॉकलेट वगैरे दिलं तर तुम्ही ते खायचं देखील नाही आहे. म्हणजे अनोळखी व्यक्तींना मदत करताना सुद्धा आपण व्यवस्थित केली पाहिजे. त्यानंतर बघा आई आणि हा मुलगा आहे की आई रोज त्या मुलाला विचारते प्रश्न की तू रोज कुणाला मदत केलीस, आणि हा मुलगा रोज आपल्या आईला सांगत आहे की मी अशी अशी एका मुलग्याला मदत केली. मग अशी मदत केल्या लहानपणापासूनच केल्यामुळं तो रोज कुणाला कुणाला तरी मदत करणार, हे या सवयीतून आपल्याला सांगता येईल. म्हणजे दुसऱ्यांना मदत केल्यामुळं आपल्याला आनंदच होतो, आपला काहीही तोटा होत नाही हे सांगता येतंय. त्यानंतर बघा आठवी एकत्र कौटुंबिक भोजनाचा आनंद घ्या. आता आजच्या ह्या जीवनामध्ये जर पाहिलं तर नोकरदार वर्ग असतात आहे, आई वडील दोन्हीही सर्व्हिसला जातात. त्यावेळी मुलांच्याकडे त्यांना लक्ष द्यायला जास्तीत जास्त वेळ मिळत नाही, कारण प्रत्येक वेळी त्यांची ऑफिसला जाण्याची टायमिंगसुद्धा वेगळी असते, त्यामुळे जेवायची टायमिंग वेगळी असते. त्यामुळे सर्वत्र सकाळी सगळेजण मिळून भोजनाचा आनंद घेऊ शकत नाहीत. तर संध्याकाळी रात्रीचं जेवण ज्यावेळी करतो ना आपण, त्यावेळी सर्व मुलांनी आणि आई-वडिलांनी सगळ्यांनी मिळून जर एकत्र भोजनाचा आनंद घेतला तर आपल्याला एकमेकांना काय आपले जे विचार आहेत ते एकमेकांना आपल्याला सांगता येतात, एकमेकाशी गप्पा मारता येतात. मुलं देखील दिवसभर आपल्या घरी काय काय, शाळेमध्ये काय काय झालेलं ते घरी आपल्या आईवडिलांना व्यवस्थित शेअर करत असतात. आणि जंक फूड जे असतं ते बघा, जंक फूडची आता खूप सवय आहे. आई वडील जर नसतील तर जंक फूड खातात, मग याच्यापासून सुद्धा काय होतं, बचाव होतो. आणि आई वडील सुद्धा कोणतं म्हणजे खाद्य खाणं, कोणतं अन्न खाल्लं पाहिजे हे मुलांना सांगितल्यामुळं मुलं सुद्धा कशी राहतात, तंदुरुस्त राहतात आणि एकदम फ्रेश राहतात. म्हणून एकत्रित कौटुंबिक भोजनाचा आनंद हा सर्वांनी घेतला पाहिजे आणि जंक फूड टाळलं पाहिजे. त्यानंतर नवी सवय आहे, शेअर करायला शिका. शेअर करणे म्हणजे एकमेकांना वाटणे. बघा, तुम्हाला आता पाठ्यपुस्तकामध्ये मी एक तुम्हाला चित्र दाखवलं होतं, त्या चित्रामध्ये ती मुलगी इतरांना खेळणी देत नव्हती, म्हणजे शेअर करत नव्हती, पण दुसऱ्या चित्रामध्ये ती मुलगी दुसऱ्यांना खेळणी दिल्यामुळं सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. तसा आनंद शेअर केल्यामुळं एकमेकांना होत असतो. म्हणून आपल्याजवळ काय आहे ते दुसऱ्यांना नेहमी दिलं पाहिजे. यातून बघा, ही दोन मुलं आहेत, एकमेकांना बहीण भावंड असतील किंवा मित्र मैत्रिणी असतील तर एकमेकांना ते दिलं पाहिजे. बघा, या ठिकाणी हा मुलगा रडत आहे आणि ही जी आई आहे ती या मुलाला सांगत आहे की त्या मुलाला तू खेळायला बॅट दे. म्हणजे आपले आई वडील सुद्धा आपल्याला जे शिकवतात ते चांगलं शिकवतात, पण आपण त्यांचं ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघा, भावना, विचार ह्या सुद्धा एकमेकांना शेअर करायला पाहिजेत, एकमेकाबद्दल प्रेम माया पाहिजे. त्यानंतर दहावी सवय आहे सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे. आता हा मुलगा बागेमध्ये आहे आणि या ठिकाणी कचरा पडलेला आहे, तो कचरा तो काय करत आहे, त्या डस्टबिनमध्ये टाकत आहे. बघा हा, नीट निरीक्षण करा. म्हणजे आपण काहीतरी बागेत गेल्यानंतर खातो आणि तिथंच पुडी टाकतो, हे चुकीचं आहे. या ठिकाणी या डस्टबिनमध्ये हे टाकलेलं आहे. ही मुलगी सुद्धा बघा केअर हे करताना डस्टबिनचा काय करत आहे, वापर करत आहे. त्यानंतर 11वा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो प्रामाणिकपणा, हॉनेस्टी. प्रामाणिकपणा बघा हा, या चित्राचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे तुम्ही.
बघा, ह्या दोन चित्राचं निरीक्षण करा. ही मुलगी पेपर सोडवत आहे, हा मुलगा पेपर सोडवत आहे, पण हा मुलगा जो काय करत आहे, त्या मुलीनं सोडवलेली उत्तरं पाहून लिहित आहे. हे योग्य आहे का रे? नाही, बरोबर आहे. म्हणजे ही वाईट सवय आहे. त्यानंतर हे दुसरं चित्र पहा. हा मुलगा अभ्यास करून आपलं लिहित आहे, ही मुलगी अभ्यास करून आपली प्रश्नांची उत्तरं आपण लिहित आहे. म्हणजे या दोन्ही चित्रामध्ये जो फरक आहे, ही वाईट सवय आहे, ही चांगली सवय आहे. म्हणजे प्रामाणिकपणा हा आपला नेहमी आपल्या जीवनामध्ये पाहिजे, कारण प्रामाणिक मुळेच आपण जीवनामध्ये काय होतो, यशस्वी होतो. अशा प्रकारे तुम्ही ह्या 11 सवयी ज्या पाहिल्या आणि पाठ्यपुस्तकातील ज्या चांगल्या सवयी पाहिल्या, हे ज्याचं तुम्ही अभ्यास जर केला तर चांगल्या सवयी ह्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडतात आणि त्या चांगल्या सवयीमुळेच आपलं जीवन कसं बनतं, आनंदी बनतं. तर मुलांनो, आजपासून तुम्ही काय करायचं आहे की ह्या ज्या चांगल्या सवयी आज मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत किंवा वेळोवेळी तुमच्या घरी आई वडील सुद्धा चांगल्या सवयी सांगतात, त्या तुम्ही काय करायच्यात, अंगी बाणायच्यात. या चांगल्या सवयीमुळेच तुम्ही सर्वांशी आवडते होणार आणि या समाजात वावरताना तुम्हाला योग्य संस्कार आणि चांगल्या सवयी ह्या खूप उपयोगी पडतात आणि या चांगल्या सवयीमुळेच तुमचा समाजामध्ये तुमचा आदरही देखील करणार आहे, सन्मान तुमचा योग्य होणार आहे. म्हणून चांगल्या सवयी ह्या आयुष्यभर ठेवायच्या, वाईट सवयी अजिबात लावून घ्यायच्या नाहीत, वाईट संगत लावून घ्यायची नाही, वाईट मित्र लावून घ्यायचे नाहीत, वाईट ऐकायचं नाही आणि वाईट बोलायचं नाही. कायम चांगल्या सवयी लावून घ्यायच्या. चांगल्या म्हणजे चांगल्या अशाच सवयी तुम्ही आयुष्यभर राहा, आनंदी राहा, खुशाल राहाल. एवढे बोलून आज मी काय करते, हा जो पाठ आहे इथंच थांबवते आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन घटकासह पुढील पाठात. धन्यवाद.